मराठी माणसासाठी हे हे दोघं यायला पाहिजे एकत्र, मराठी लोकांसाठी. नाही तर आपल्याला कोण विचारणार नाही मराठी माणसाला.
एकी ठेवली पाहिजे ना, का एकी ठेवायची नाही? एकी ठेवली तर सगळं काही होईल, कारण आपल्याला एक भीती वाटते.
त्यामुळे मराठी मतं किंवा इतर जी भाषिक मतं आहेत ती वळतील असं वाटतं का ठाकरे बंधूंकडे?
नक्कीच वळणार, आणि मराठी लोकांना हे हवं होतं की मराठी माणसांसाठी म्हणजे एक ताकद निर्माण झाली. दोन शक्ती, दोन शक्ती म्हणजे दोन भाऊ, दोन रक्ताचे भाऊ, किती केले तरी रक्ताचे भाऊ.
ठाकरे बंधू काका जे त्यांनी जे काही दिवे लावले आहेत बाळ ठाकरेंनी, ते सहसा म्हणजे असं मिटवता येणार नाही. तर शिवसेना ठाकरे बंधू मुंबईमध्ये असणं गरजेचं आहे. अदरवाईज जे काही फ्युचरमध्ये होणार आहे त्याची कल्पना राज वेळोवेळी मा मांडत आलेलं आहे.
ठाकरे बंधूंनी युतीची घोषणा केली आहे आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने ही युती अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. दादर शिवाजी पार्क परिसरामध्ये अनेक जण हे मुंबईमध्ये मुंबईमधील जे आहे या ठिकाणी फिरायला येत असतात. असंच कुर्ला, विक्रोळी या भागातून शिवाजी पार्क इथे फिरायला आलेल्या अनेक महिला आहेत, त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. काय युती संदर्भात त्यांचं भाष्य आहे, युती झाली आहे तर मुंबईकरांना काही फरक पडतो का हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. युती झालेली आहे दोन्ही ठाकरे बंधूंची, मुंबईकर म्हणून काय फरक पडेल असं वाटतो का?
हो, फरक पडणार मुंबईकर म्हणून.
हो हो, मराठी माणस
हा, दोन्ही एकत्र आले त्यामुळे बराचसा फरक होईल.
तुम्ही कुठून आला आहात, काय सांगणार आहे?
कुर्ला नाही, मराठी माणसासाठी हे हे दोघं यायला पाहिजे एकत्र, मराठी लोकांसाठी. नाही तर आपल्याला कोण विचारणार नाही मराठी माणसाला. असं माझं म्हणणं आहे की मराठी माणसासाठी त्यांनी यायला पाहिजे एकत्र.
असं का एकंदरीत वाटतं? कारण की तुम्ही आता एवढ्या वर्षांचा तुमचा अनुभव असेल, मतदान तुम्ही केलेलं असेल, तर प्रतिस्पर्धी पक्ष किंवा आपण म्हणू शकतो की सत्तेत असलेले पक्ष म्हणतायत दोन्ही निवडून आले तर महापौर खान होईल, मराठी माणसांना जे आहे मग विचारलं जाणार नाही.
हां,
एकंदरीत मग काय वाटतं, हे विरोधक तर म्हणतायत की खान महापौर होईल, मग
मराठी माणसाला कोण माहिती हेच करणार नाही, किंमत देणार नाही, म्हणून हे पाहिजे दोघं जण. बस. आणि काय पडणार.
काही फरक पडेल का याने? म्हणजे जनजीवन आहे आपले, आपले आता नगरपालिकेच्या निवडणुका आहे तर वॉटर मीटर गटर हे असे प्रश्न असतात, आपले रस्ते व्यवस्थित व्हावे, बस सेवा जी आहे ते व्हावी, तर यामुळे काही बदल घडेल असं वाटतं?
हां, रस्त्यांचे हम्म, हम्म. बदल घडतील ना. रस्त्या रस्ते महत्त्वाचे, रस्त्यांमध्ये ते स्वच्छता स्वच्छता होईल, रस्त्यांचं काम होईल, हे महत्त्वाचं, रस्ते महत्त्वाचे.
स्वच्छता स्वच्छता होईल.
एकंदरीत आपण पाहतोय की छोटे छोटे प्रश्न आहेत, हे देखील तितकेच महत्त्वाचे आहेत असे या महिलांचं म्हणणं आहे. आपण आणखी जे आहेत बसले आहेत महिला त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं सध्याची परिस्थिती पाहता आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र तर आलेत, मात्र मुंबईकर म्हणून काही फरक पडेल का?
हो, फरक पडेल ना. ते दोघांनी यायलाच पाहिजे आणि म्हणजे पुढच्या दृष्टीने चांगलंच आहे ते सगळं.
का असं वाटतं की ते आले एकत्र तरच फरक पडेल किंवा काय असं?
एकत्र आले म्हणजे खरं एकत्र यायलाच पाहिजे. आपण ऐतिहासिक उदाहरण पण देऊ शकतो ना की राम आणि रावण, जेव्हा रावणाचं अंतिम स्थिती आली तेव्हा रावणाने काय सांगितलं, बाबा राम तू खूप लकी आहेस का तर लक्ष्मण तुझ्या सोबत आहे, हो की नाही? म्हणजे हे जर ऐतिहासिक उदाहरण आपण पाहिलं तर त्याची आज खूप गरज आहे. आणि समजा जर ते भाऊ एकत्र आले तर अखिल आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचंच काय पूर्ण देशभराचंच उदाहरण जर दिलं तर ते पण आहे की आपण एकी ठेवली पाहिजे ना. का एकी ठेवायची नाही? एकी ठेवली तर सगळं काही होईल. कारण आपल्याला एक भीती वाटते, भीती म्हणजे काय आहे, एक विचार आहे आणि ध्येय म्हणजे आपलं काय ध्येय आहे, ध्येय जे आहे आपलं ते आपण गाठलं पाहिजे आणि ध्येय म्हणजे कृती, ती आता कृती करण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतं.
गेल्या अनेक दिवसांपासून आरोप प्रत्यारोप होत आहेत, मग भाजप असेल, शिवसेना शिंदे असतील, आता शिवसेना तर त्यांच्याकडे आहे अधिकृतपणे आपण म्हणू शकतो, तर त्यामुळे काही हे ठाकरे बंधू जरी एकत्र आले त्यामुळे काय वाटतं मतांमध्ये फरक जाणवेल?
मतांमध्ये फरक जाणवण्यापेक्षा तुम्ही विचार कोणतेच करताय त्याच्यावरती तुमची मतं अवलंबून आहेत की तुम्ही कोणत्या विचाराने मतदान करताय किंवा मतं जर मागायची असेल तर तुम्ही काहीतरी एक ध्येय समोर ठेवा किंवा तुम्हाला काय नेमकं करायचं आहे त्याच्यावरती तुमचं संपूर्ण इंटेन्शन काय आहे. मतदान आहे ठीक आहे, पण दानात दान मतदान म्हणतो आपण, पण त्याचं इंटेन्शन काय आहे हे ठेवून जर प्रत्येकाने मतदान केलं तर मला वाटतं खूप त्याच्यात सक्सेस मिळू शकेल आपल्याला.
नक्कीच. आपण सध्या शिवाजी पार्क परिसरामध्ये आहोत. अनेक जण जे आहे आपल्याला भेटत आहेत, त्यापैकी वेगवेगळी मतं ही व्यक्त केली जात आहेत दोन्ही ठाकरे बंधूंच्या युती संदर्भातील. या ठिकाणी आणखी काही जण आहेत, पेपर वाचतायत. आजच्या युतीबद्दल त्यांना माहीतच असेल नेमकं काय घडलेलं आहे. युती झालेली आहे दोन्ही भावांची, काय प्रतिक्रिया आहे तुमची? मुंबईकरांना यामुळे काय फरक पडतो, नाही पडत, काय?
युती पहिल पहिलीच व्हायला पाहिजे होती. पण माझा असा एक प्रश्न आहे, प्रकाश आंबेडकरांना यांनी घेतलं असते तर दलित वोटिंग पण यांना मिळाले मिळाले असते आणि अजून ताकद वाढली असती.
नक्कीच आपण पाहतो की मुंबईकर असतील तर मुंबईमधील अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत, मग पाणी असेल, रस्ते असतील, बस सेवा असेल, असे जरी छोटे मुद्दे मात्र तितकेच महत्त्वाचे आणि गांभीर्यपूर्ण आहे. दोन्ही एकत्र बंधू आले तर मतदानावर किंवा विकास कामांच्या मुद्द्यावर यामुळे फरक पडेल?
तर सध्या या सात आठ वर्षामध्ये किती फरक पडला. महानगरपालिकाच नव्हती, नगरसेवकच नव्हता, घरोघरो गटरीचे कामं नव्हते, संडासांचे कामं नव्हते, रोडचे कामं नव्हते. आता मी घाटकोपर परिसरात राहतो. आमच्या इथं फक्त एक राकेश यादव म्हणून एक नगरसेवक आहे, ती चांगल्या प्रकारे काम करते. पण आमच्या स्थानिक लेवलला नगरसेवक आहे, त्यांचे बरेच कामं रखडलेले कामं आहे. महानगरपालिका निवडणूक आहे पाच वर्ष अगोदरच व्हायला पाहिजे होती, कारण हे कामं नगरसेवक माध्यमातूनच होतात आणि लोकप्रतिनिधीमधून ते चांगले काम लोक त्यांच्यापर्यंत जातात, तेव्हा ते कामं त्यांना भेटतात. पण युती झाली ही शक्यतो म्हणजे म्हणजे खूप छान आनंद, शंभर टक्के आनंदाची गोष्ट आहे. कारण मराठी माणूस आज एकमेव माणूस मराठी माणूस मुंबईमध्ये राहिलेला नाही आहे. आज मुंबई महानगरपालिका मुंबई मराठीच्या हातातून निघून गेली, पुढे भविष्यामध्ये मराठी माणसांना जगणं मुश्किल होईल. नोकऱ्या तर नाहीच राहिल्या. आता मराठी माणसांना मुंबई सोडून कल्याण, डोंबिवली, बदलापूर या ठिकाणी जायला लागेल.
अ, सत्तेत असणारे असं म्हणतायत की आम्ही तर वरळी बी डी डी चाळीतील लोकांना घरं दिली, कोस्टल रोड केला, अटल से अटल सेतू केलेला आहे, अनेक जे आहे मेट्रो आणली मुंबईमध्ये, तर ही विकास कामं देखील आहेतच की. मग असं वाटत नाही की जर अ, सत्तेतील लोकही देखील अशाच प्रकारे कामं करतात?
इथे काय उपकार केलेले नाही लोकांचे टॅक्स. आम्ही आम्ही जॉबला जातो, आमचा टॅक्स कट होतो, टॅक्समधनं हे कामं तयार होतात. हे कामं त्यांनी स्वतः नाही केलेले, लोकांच्याच पैशांनी काम केलेले कामं आहेत. ते वरली पिढी चाळली लोकांना हक्काची घरं होते, ते हक्काची घरं पहिल्या पहिलेच मिळायला पाहिजे होती. मेल कामगारांना पण घरं मिळायला पाहिजे. ते मराठी मुद्दा आहे. म्हणजे मराठी ते म्हणजे माझा जन्म चाळीस वर्षाचा आहे, मी तिथं साठ सत्तर ऐंशी वर्षापासून राहतात ते. त्यांना पहिल्यांदा म्हणजे घरं भेटली खूप आनंदाची, पण ती कुणी कुणी उपकार केलेली नाही. कोणत्याही गव्हर्नमेंट असो, हे शिवसेना भाजप असो या ठाकरे युती मनसे युती यांचे असे कुणी उपकार नाही केलेले. हे टॅक्सच्या पैशातनं माध्यमातून आलेले पैशाने ते घरं सिलिंग म्हणा, मेट्रो म्हणा, हे लोकांच्याच पैशाने लोकांना दिलेले देणगी आहे. या कोणाचे उपकार नाही बोलता येणार.
त्यामुळे जर आता अ, ज- पुन्हा एकदा तसाच प्रकारचा प्रश्न आहे, जर दोन्ही बंधू एकत्र आले त्यामुळे मराठी मतं किंवा इतर जी भाषिक मतं आहेत ती वळतील असं वाटतं का ठाकरे बंधूंकडे?
नक्कीच वळणार, कारण मराठी लोकांना हे हवं होतं की मराठी माणसांसाठी म्हणजे एक ताकद निर्माण झाली. दोन शक्ती, दोन शक्ती म्हणजे दोन भाऊ, दोन रक्ताचे भाऊ, किती केले तरी रक्ताचे भाऊ आहे. आणि मराठी माणसंही सगळे रक्ताचीच आहेत. मराठीमध्ये बऱ्याच जाती आहे, सगळ्या मराठीत आहेत, दलित पण असो, सगळे असो, सगळे असो, हर गोष्ट असो.
पण खरं तर अ, शिवसेना भवन परिसरामध्ये आहोत. या बाजूला अ, अनेक जे आहे अ, खाण्यापिण्यासाठी लोकांची वर्दळ या ठिकाणी पाहायला मिळते. आणखी काही लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठाकरे बंधूंच्या युतीबद्दल नेमकं त्यांचं मत काय आहे हे आपण सामान्य मुंबईकरांकडून जाणून घेणार आहोत. आपल्या स- अ, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, ठाकरे बंधूंची युती झालेली आहे, तुमची नेमकी प्रतिक्रिया काय आहे, काय बोलणार यावर?
काय वाटतं तुम्हाला, मुंबईकर आहात तुम्ही, कुठून आलात?
आम्ही कल्याणवरून आलेलो आहे.
तर एकंदरीत परिस्थिती पाहता ही संपूर्ण काय वाटतं, काही बदल होईल?
नक्कीच होणार. ठाकरे आणि दोन्ही बंधूंचे बदल एकत्र आल्यामुळे नक्कीच इथं आपल्या मुंबईकरांना नक्कीच बदल होऊ शकतो आणि ही हे लोकांनी प्रसिद्धात त्यांना देणार म्हणजे एकशे एक टक्का देऊ शकतात ते.
एकंदरीत सध्याची परिस्थिती आहे, जर दोन्ही ठाकरे बंधू आले तर मुंबईचा महापौर खान होईल असं म्हणतायत.
हो, नक्कीच होणार. दोन्ही एकत्र आले ना दोघांनी.
मुंबईचा महापौर खान होईल असं भाजपकडून आरोप केले जात आहे ठाकरे बंधूंवर.
नाही नाही, असे होऊ शकत नाही. असे बा याचे ठाकरे बंधूचाच महापौर होऊ शकतो असे दोघे एकत्र आले तर.
मग तुम्हाला काय काय बदल नेमके अपेक्षित आहे सध्या सध्याची परिस्थिती पाहता?
सगळे मुंबईकरांनी समजा मुंबईकरांनी सगळ्यांनी एकत्र होऊन ठाकरे बंधूला दोन्ही बंधूंना एकत्र येऊन येण्याची विनंती करून एक एकजुटीने मत देऊन आपली मुंबई ही एकजुटीने येऊन एक महापौर मुंबईचा व्हावा अशी सगळ्या लोकांना अपेक्षित आहे.
नक्कीच मुंबईचा महापौर जो आहे मराठी असावा अशी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि राज ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषदेदरम्यान याच मुद्द्यावर भाष्य केलेलं होतं. मुंबईचा महापौर हा खान नाही तर मराठी माणूस होईल अशी प्रतिक्रिया देखील राज ठाकरे यांनी दिली होती. आणखी काही लोकांशी आपण संवाद साधूया. मुंबईकर म्हणून दोन्ही ठाकरे बंधूंची युती झालेली आहे, मुंबईकर म्हणून काय वाटतं तुम्हाला या युतीबद्दल?
अति सुंदर युती झाली आहे आणि प ह्याच्यापूर्वी झाली पाहिजे होती वास्तविक, पण थोडी लेट झाली, उशिरा का होईना, पण आशा आहे जे त्यांचं धोरण आहे वास्तविक मराठी माणसासाठी जे काय बाळासाहेबांनी केलं किंवा उद्धव आणि राज करतील ते अभूतपूर्व असणार असणार आहे. आणि आपण बघितलं असेल का राज ठाकरेच्या मिटिंगमध्ये लगभग मुंबईचे लोकं उतरतात आणि मराठी माणसं येतात खास करून. त्यासाठी मुंबई जर मराठी माणूस जर टिकवत असेल तर शिवसेना ठाकरे बंधू मुंबईमध्ये असणं गरजेचं आहे. अदरवाईज जे काय फ्युचरमध्ये होणार आहे त्याची कल्पना राज वेळोवेळी मा मांडत आलेलं आहे, पण अजून आपण जागृत झालेलो नाही मराठी माणूस, त्याचं नुकसान तर भविष्यामध्ये होणार आहे. काका ज्या प्रकारे बी जे पी करते आहे ते एकदम म्हणजे कुठलं काय डोकं लावतात कोणालाच कळत नाही, कसे एवढे सीटं येतात. ठाकरे बंधू झाले, उद्धव ठाकरे झाले, किती शरद पवार झाले, कोणी जाऊ द्या, सर्वांना कसे सामावून घेतात नो आयडिया. पण ते लोक आणि यावेळी जर मुंबईकरांनी साथ नाही दिली सेनेला तर नुकसान होऊ शकतं असं मला वाटतं.
तुम्ही गेल्या कित्येक वर्षांपासून मुंबईमध्ये राहतात, त्याबद्दल काय सांगाल?
मुंबई जोपर्यंत बाळ ठाकरे जिवंत होते तोपर्यंत मराठी माणसासाठी ते एकदम सुरक्षित होते, त्यामुळे अजिबात दुमत नाही. मग त्या नोकरीचा विषय असो, युनियनचा विषय असो, युनियन असो, काही असो, बाळ ठाकरे म्हटलं तर मग मराठी माणूस सुरक्षित. पण सध्या तसा काही दिसत नाही.
ज- तुम्ही किती वर्षांपासून मुंबईत आहात?
बालपण आहे, मी जे जेला बॉर्न आहे, ज्यांच्यातच बॉर्न आहे मी.
तर मग आत्ताची परिस्थिती पाहता जरी हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यामुळे मराठी माणसाला कुठे अ, विश्वास ब- जो आहे कुठेतरी मिळेल, काय वाटतं?
तर परिवर्तन वाढेल, वि- विश्वास वाढेल.
का ठाकरे बंधूच का?
ठाकरे बंधू काका जे त्यांनी जे काही दिवे लावले आहेत बाळ ठाकरेंनी, ते सहसा म्हणजे असं मिटवता येणार नाही. मग ते बी जे पीवाल्यांनी जे प- ठाकरे सरांना जे काही केलं बाळ ठाकरेंना, त्यांच्याबरोबर जी युती घेतली आणि श- गिरगाव चौपाटीवरती जी पहिली मिटिंग घेतली तेव्हा पण आम्ही हजर होतो, तेव्हा पण बघितलं, पण त्यांची चालाकी त्या साहेबांना त्यावेळी पण कळली नव्हती. आणि आजही हे ते उद्धव ठाकरे पण होते, त्यांना पण समजलं. पण आता ठीक आहे, युती झाली आहे, भरपूर फरक पडणार.
यामुळे मराठी मतदार आहे किंवा इतर भाषिक मतदार आहे ते ठाकरे बंधूंना साथ देतील असं वाटतं?
यस यस ऑलवेज काका सुरक्षित आहे मुंबई. जेवढी सुरक्षित अं, बायका जे जे शिवसेनेमुळे आहेत हे मानावं लागेल. मुंबईमध्ये जेवढी सुरक्षितता आहे तेवढी पुऱ्या भारतामध्ये कुठे लेडीजला सुरक्षा पण नाही. सेनेमुळे ते भरपूर आहे.
का असं वाटतंय? कारण की अ, तुम्हाला असं का वाटतंय हे जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की अ, समोरून असं म्हटलं जात आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत, आम्हाला काही फरक पडत नाही, जर जिंकले तर बीएमसी वर खान महापौर बसेल, खान महापौर बसेल असं वाटतंय त्यांना.
घाण महापौर.
हम्म, जर ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजप असं म्हणते की खान महापौर बीएमसी वर बसेल.
हां, ठीक आहे ना, खान बसू द्या त्यांना. कोण होते ना, शाबीर शेख होते ना, त्यांचे आमदार होते ना कित्येक वर्ष. शिवसेनेचा बड्डे त्या आप- शिवाजी महाराजांचा बड्डे त्यांनी डिसाईड केला आहे. त्याच्यामध्ये काय आलं? खान खान बंधू कुठे त्या शिवसेनेचा विरोध कुठे आहे? शिवसेनेला शिवसेनेने कधी मुसलमानांचा विरोध केला नाही, मुसलमानांचा कधी द्वेष केला नाही. जे मुसलमान पाकिस्तानचं नाव घ्यायचं त्यांचा द्वेष केला आहे, मुसलमानांचा नव्हे. सेनेमध्ये भरपूर मुसलमान आहेत, ठाकरे बंधूमध्ये भरपूर मुसलमान आहेत, भरपूर अ, राज ठाकरे बरोबर भरपूर ब- भैया आहेत. कुठे विरोध केला त्यांनी? ते सांगतात ना की तुम्ही बिहारमधून येता, तुम्ही तुमच्या राज्यांना विचारा ना की तुम्ही तुम्ही इथे का पाठवता लोकांना, युपीमधून इथे का पाठवता, ते त्यांना विचारा ना तुम्ही. राज ठाकरे चुकतात कुठे?
ठाकरे बंधूंची युती झालेली आहे, मुंबईकर म्हणून काय वाटतं, काही फरक पडेल नाही पडेल?
नक्की पडेल आणि चांगला होईल.
अ, का असं वाटतं तुम्हाला, यामागचं काय कारण?
ते एकत्र आले की जरा बरं असतं ना, नाही तर मग वन मॅन शो होतो, खरं की नाही?
अ, एकंदरीत मग भाजप पण सत्तेमध्ये आहे, तर त्यामुळे काही असं वाटतं का की निवडणुकीमध्ये टफ फाईट होईल जरी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी?
होणारच नक्कीच, म्हणून तुम्ही एकत्र येत आहे. It's going to be tough fight.
अ, कुठे राहता तुम्ही?
Shivdi.
तर सध्याची काय परिस्थिती आहे अ, एकंदरीत आता जर ठाकरे बंधू एकत्र आले तर अ, मतदान जे आहे त्यांच्या बाजूने होईल असं वाटतं?
लोकांनी करायला हरकत नाही, मी काय सांगू शकत नाही एक्झॅक्टली, पण लोकांनी करायला पाहिजे. मराठी माणूस म्हणून तरी केलं पाहिजे.
अ, आता आपण म्हणतोय की मराठी माणूस किंवा मराठी माणसासाठी सध्याची जी आजूबाजूची परिस्थिती असेल, असं वाटतं का मग दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर यामुळे मराठी माणसाचा फायदा होईल?
नक्कीच, नक्की फायदा होईल, थोडाफार तरी फायदा होईलच.
पण मग सत्ताधारी म्हणतायत की आम्ही तर कोस्टल रोड बांधलेत, वरळी बीडीडी चाळ जे आहे मराठी माणसांसाठी घरं दिलेली आहेत, मग त्याचं काय?
आत्ता ते ठीक आहे, ओके, it's all right, पण ते काय दिलं म्हणजे काय त्यांनी मेहरबानी केलं असं नाही हो. अल्टिमेटली त्यांना ते द्यावंच लागेल ना, खरं की नाही? मग ते जे राहणारे लोक आहेत त्यांना द्यावं लागेल तुम्हाला.
तर ठाकरे बंधूच का असं एकंदरीत वाटतं की जर आलं तर तेच मराठी माणसाचा विकास करू शकतो?
नक्कीच होईल, थोडाफार ते नक्कीच होईल, तेवढा विचार तरी करतील.
पण ते मतं जी आहे, अ, नेहमी आपण बघतो की राज ठाकरे यांच्या सभा हाऊसफुल होतात, मात्र मतपेटीमध्ये मतदान त्यांना मिळत नाही.
डिवाइड अँड रूल असं चालू आहे ना, समजलं की नाही? डिवाइड अँड रूल, लोकांची मतं फुटतात म्हणून तर पडतात.
अ, ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, मुंबईकर म्हणून काय प्रतिक्रिया आहे तुमची?
चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. आले आणि ते खूप चांगलं आहे. आणि त्याबद्दल कसं माहिती आहे की मराठी माणसाचं जे अस्तित्व आहे ते संपत चाललेलं आहे. कुठेतरी दोघे भाऊ आले म्हणून ते ताकद वाढली आहे. आणि जे काय अपक्ष उमेदवार आहेत ते टाइमपासला उभे आहेत किंवा मतं खायला उभे आहे, कोणतरी उभे करतात, त्या लोकांनी ते सगळं साईडला ठेवायचा, दोघा भावांना सपोर्ट करायचा. ते मतं खायच्यापेक्षा त्यांना सपोर्ट करून त्यांचे जेवढे उमेदवार, एक एक सीट गरजेचं आहे आणि सगळे सीट यायला पाहिजे. मुंबईत महापौर मराठी माणसाचा असला पाहिजे. आणि रा
का असं वाटतं एकंदरीत जर ठाकरे बंधू आले तरच मराठी माणसाचा विकास होईल असं का वाटतं?
विकास तर चालूच आहे, हे स वर्षानुवर्ष विकास काम चालूच आहे, ते काय कुठे थांबत नाही. पण ठाकरे बंधू आले म्हणजे सगळे एकत्र आले म्हणजे काम होणार, चांगलं होईल, चान्स द्यायला हरकत नाही.
अ, एकंदरीत मग मतदान जे आहे, मतदानाचा मुद्दा देखील यावेळेस उपस्थित होतो की मराठी मतदार मग तो ठाकरेंकडे जाईन का किंवा त्यामुळे विभागला तर नाही जाणार?
जाणार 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 यावेळी जाणार नक्की, एक हजार एक टक्के जाणार. दुसरी गोष्ट काय माहिती आहे, आता बघा मी सांगतो, पोस्ट ऑफिस ना, पोस्ट ऑफिस आपला डाकघर आहे, त्याच्यामध्ये ना पूर्वी सगळे मराठी माणसं होते. आता तुम्ही सर्वे करा, ते डाकघरमध्ये दिल्ली विल्लीवरनं आलेले सगळे बाहेरचे आलेले लोक आहे, आपले लोकांचा ते जॉब मराठी माणसांना तिथून बाहेर काढले पोस्ट ऑफिसमधून. म्हणजे हे सगळं विषय आहे, जर दोघांना चान्स दिला तर आपले जे लोक आहेत परत त्या तिथे भरती होईल. आणि स्टेटच्या स्टेटमध्येच एक्झाम व्हायला पाहिजे, सेंट्रलमध्ये नाही.
म्हणून ते दोघा भावांना चान्स द्यायला पाहिजे.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्ही ठाकरे बंधूंनी युती केली आहे खरी, मात्र दुसरीकडे अनेक लोकांच्या, मुंबईकरांच्या खास करून आक्रमक प्रतिक्रिया येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की युती झाली आहे चांगलं आहे, तर काहींनी यावर रोखठोकपणे भाष्य केलेलं आहे. तुम्हाला ठाकरे बंधूंच्या युतीबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.